मालेगाव न्यायालयात मध्यस्थी मोहिमेला सुरुवात. वेळ खर्च वाचवा, नाती टिकवा. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या संकल्पनेतून मध्यस्थी देशासाठी मोहीम राबविणार. मालेगाव. न्यायालयीन प्रकरणे वेळेवर आणि शांततेत सोडविण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सुरू केलेल्या मध्यस्थी देशासाठी या उपक्रमाचा शुभारंभ मालेगाव जिल्हा न्यायालयात झाला. हा उपक्रम 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान राबविला जात असून 60 दिवसांपर्यंत विस्तारण्यात येणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून न्यायालयीन प्रकरणे कोर्टाच्या बाहेरच संवादाने आणि सामंजस्याने मिटविण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याचा उद्देश आहे, कोर्टात मध्यस्थीने प्रकरण मिटवा, फी वाचवा, नाते टिकवा. यावेळी जिल्हा न्यायाधीश YH Ameta आणि दिवाणी न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश तेजवंत सिंग संधू प्रमुख उपस्थित होते. जुन्या काळात पंच बसवून वाद मिटविण्याची परंपरा होती.
फौजदारी व्यवहार संहिता कलम 320 मध्ये हे देण्यात आलंय की कुठले कुठले केसेस आपसी संमतीने तुम्ही मिटून घ्या बाबा.
त्याच परंपरेला आधुनिक न्यायपद्धती आणून मध्यस्थी प्रणाली पुन्हा नव्याने सुरू करण्यात आली आहे.
तर ते केसेस सुद्धा या मोहिमेमध्ये.
या मोहिमेचे वैशिष्ट्य म्हणजे मध्यस्थीने झालेले निकाल सुप्रीम कोर्टातही चॅलेंज करता येत नाहीत.
आणखी कुठले केसेस तर वाटपाचे केसेस. वाटप सगळ्यांना माहिती आहे की तहसीलदारांसमक्ष कलम 85 देण्यात आला भावासोबत, तर त्यावेळेस जे काही वाटप झाले, बहिणींना हिस्सा नाही का, अनेक बहिणींनी कोर्टामध्ये केसेस, आईवडिलांविरुद्ध केस केली का तुम्ही वाटपात मला पैसा दिला नाही, ते केसेस सुद्धा यामध्ये करता येणार आहे.
स्टॅम्प ड्युटी माफ होते. वकिलांची मदत घेऊन दोन्ही पक्षांची सहमतीने तडजोड होते. दिवाणी प्रकरणात संपूर्ण फी परत मिळते. नातेगोते टिकून राहतात. खर्च आणि वेळेची मोठी बचत होते.
इव्हिक्शनचे केसेस म्हणजे आपला घरमालक आणि भाडेकरू यांच्यामध्ये दुकानाचा घरभाडा, तर ते केसेस.
या मोहिमेअंतर्गत विवाह विच्छेद, अपघात भरपाई, चेक बाउन्स, जमीन वाटप, जमीन हस्तांतरण, अधिग्रहणासंदर्भातील प्रकरणे आणि आर्थिक नुकसान भरपाईची प्रकरणे यामध्ये मध्यस्थी शक्य आहे.
आणि आता मी तुम्हाला बोलत साहेब याच्याबद्दल बोलत होतो, लँड ॲक्विजिशन म्हणजे शासनाने कुठं ना कुठं कुठल्या तरी शेतकऱ्याची, कुठल्या तरी व्यक्तीची पब्लिक पर्पजसाठी एखादा प्रोजेक्ट उभारायचा म्हणून जमीन हस्तगत केली किंवा ताब्यात घेतली, अधिग्रहित केली, त्याला आपण म्हणतो.
या कामासाठी मालेगावात 5 जिल्हा न्यायाधीश, 15 न्यायाधीश व 2 प्रशिक्षित मध्यस्थ वकिलांचे पथक कार्यरत आहे.
तुमच्या घरामध्ये एक मोठा प्रोजेक्ट चालू होणार आहे म्हणजे शक्तीपीठ, त्यासाठी नागपूर ते गोवापर्यंत काहीतरी फौजदारी व्यवहार संहिता कलम 320 मध्ये हे देण्यात आलंय की कुठले कुठले केसेस आपसी संमतीने तुम्ही मिटून घ्या बाबा.
न्यायाधीश अमेटा यांनी स्पष्टपणे सांगितले की वाद मिटविण्यासाठी संवाद हा सर्वोत्तम मार्ग आहे. न्यायिक प्रक्रिया बाजूला ठेवून फक्त चर्चेद्वारे तडजोड केली जाते, ज्यामुळे प्रकरणे जलद मिटवता येतात. संपूर्ण भारतात नाशिक जिल्हा आणि त्यातही मालेगाव क्रमांक 1 वर येईल असा विश्वास या उपक्रमामधून व्यक्त करण्यात आलाय.
तर ते केसेस सुद्धा या मोहिमेमध्ये. आणखी कुठले केसेस तर वाटपाचे केसेस. वाटप सगळ्यांना माहिती आहे की तहसीलदारांसमक्ष कलम 85 देण्यात आला भावासोबत, तर त्यावेळेस जे काही वाटप झाले, बहिणींना हिस्सा नाही का, अनेक बहिणींनी कोर्टामध्ये केसेस, आईवडिलांविरुद्ध केस केली का तुम्ही वाटपात मला पैसा.
आपले एखादे प्रकरण आहे का? मध्यस्थीचा पर्याय निवडा, वेळ, पैसा आणि नाते वाचवा.
ही स्कीम म्हणजे एक मध्यस्थी देशासाठी किंवा मिडिएशन फॉर the nation म्हणून माननीय गवई साहेब आणि माननीय सूर्यकांत साहेब, जे माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या संकल्पनेतून 90 दिवसासाठी आपल्याला राबवायची आहे. 1 जुलै ते 31 जुलै दरम्यान मॅटर्स आयडेंटिफाय केले जातील आणि पुढचे 2 महिन्यात सगळे मॅटर्स निकाली होतील. हे कुठले मॅटर्स? तर पती पत्नींचे आपसातले वाद, ज्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आलं, फारकत आली, नांदण्याचे प्रकरणे आलेत आणि खावटीची प्रकरणे आलेत, त्यानंतर लँड ॲक्विजिशनचे केसेस आलेत, त्यानंतर वाटपाचे दावे आलेत, त्यानंतर भाडेकरूंचे वाद आलेत, त्यानंतर आपसी तडजोडीने मिटणारे फौजदारी खटले आलेत आणि महत्त्वाचं म्हणजे धनादेश अनादृत होण्याचे प्रकरणे आले. हे मध्यस्थी फॉर the nation म्हणून ही स्कीम आपण राबवत आहोत आणि ह्याचा फायदा इतकंच आहे की प्रत्येक व्यक्तीला अंतिम न्याय मिळेल, सर्वोच्च न्याय मिळेल, ज्यामुळे सगळ्यांनी जिंकले, कोणीच हरला नाही अशी भावना जाईल आणि लोक एकत्र येतील. कुटुंब व्यवस्था जी भारताची ती पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या मार्गावर येईल. त्यासाठी आपल्याला ही मध्यस्थी स्कीम राबवायची आहे. लोकांना जास्तीत जास्त फायदा द्यायचा आहे. लोकांनी जी काही फी भरली आहे ती सुद्धा त्यांना पूर्णपणे परत मिळेल आणि त्यांनी जी काही कोर्ट न्यायिक शुल्क जो भरलेला आहे तो पूर्णपणे त्यांना परत मिळेल. आणि मध्यस्थी प्रक्रियेमध्ये मिटलेल्या प्रकरणामध्ये अपील नसते, कुठलीही अपील नाही. हा अंतिम, कारण त्यांच्या मर्जीने, त्यांच्या सोयीने मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ विधिज्ञाच्या सल्ल्याने हा मॅटर संपणार. फक्त आम्ही कायदेशीर बाबी तपासणार, बाकी सगळी त्यांची तडजोड असणार आहे. करिता आपल्याला लोकांना एकत्र आणायचं आहे, यासाठी आणि लोकांचे वाद अंतिमतः फायनली संपणार आहात यासाठी एकत्र आणायचं.
तर काय आव्हान करायचं?
तर लोकांना इतकंच आवाहन करेन की लोकांनी या मध्यस्थी स्कीमचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. हे जुलैपर्यंत त्यांनी आपापल्या वकिलांशी संपर्क साधावा, आमच्या नोटिसा मिळाल्यावर दाद द्यावी आणि पुढच्या महिन्यात रेफरल घेऊन मध्यस्थी न्यायाधीशांकडे उपस्थित राहून आपापले प्रकरण संपवावे. एखादा पक्षकार बाहेर देशात असेल, बाहेर राज्यात असेल, बाहेर जिल्ह्यात असेल, बाहेर शहरात असेल, त्याच्या आम्ही ऑनलाईन सुद्धा घेणार आहोत, ऑफलाईन सुद्धा घेणार आहोत आणि आठवड्याचे 7ही दिवस घेणार आहोत. म्हणजे 1 जुलै ते 30 सप्टेंबर 90 दिवस दररोज प्रत्येक न्यायाधीश, मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ वकील काम करणार आहोत. तर सगळ्यांनी या स्कीमचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.